सवन देशाचं लक्ष या निवडणुकीत राध्दतीनं उपराष्ट्रपती यांनी त्यांचा कालावधी संपायच्या आधी राजीनामा दिला आणि देशामध्ये दे, एक संशयाचं वातावरण हे तयार झालं या दिवसापर्यंत त्यांनी राजीनामा का दिला ही बस त्या सभागृहाचा एक सिनियर सभा करी स्वतः असताना मलाही माहिती नाही कोणाला उपराष्ट्रपती 日本、6歳したら、え、かつてんと,はと,はと,はと、まずはそうか。一戦一周戦。あの、一周戦中、かつてんしたら、き、ロメンにたどり着く。せみをかぜ、うなかにせみをして。ずーざいはね、き、せみをきりない。やむをひにおうず、ルルきれいなしししちにいるんだ。 आम्ही भाजप सोडून अन्य जे विरोधी पक्ष आहेत आम्ही एकत्र उसर आणि सुदैवानं आमच्याकडं नेषे सुदर्शन यांचं नाव सुचवलं गेलं आणि हे नाव आम्ही सगळ्यांनी एकमताने दिले आहे त्यांच्या ज्युडिशरीच्या कालावधीमध्ये अनेक जजमेंट सामान्य माणसाच्या हिताची दखल आहे अशी आहे आणि त्यामुळं अशी व्यक्ती आम्हाला सगळ्यांच्या इच्छेनं निवडणुकीला उभं राहायला तयार झाली याबद्दल आम्ही त्यांचे आभार द्याव महाराष्ट्र जी काही मर्यादित मतं असतील काँग्रेस पक्षाची असते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना असते राष्ट्रवादी शरद पवार असते यातून आमच्या सगळ्यांची जी काही स्टेंट आहे त्याप्रमाणे ती मतं त्यांना करत आणि महाराष्ट्र त्यांच्या मागं पूर्ण आहे स्थिती आपल्याला पा मी आमच्या सगळ्या सरकारांच्या वतीनं त्यांना शुभ चिंततो आणि निवडणुकीचं यश अभयस हे माझ्या दृष्टीने महत्वाचं नाही पण इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा ठेवते त्यासाठी आणि संसदीय लोकशाही पद्धतीमध्ये Δεν θα κάνει τα σοδά. Εξανά σε μέσα σε Είναι εδώ. Ο φίλος και θέλει. Είναι εδώ. Sean, friends, good afternoon, you all. I have come here. To seek the blessings of a person who has transformed the state of Maharashtra into a vibrant state. In fact, he built the modern state of Maharashtra. There is no event in the nation's political and economic. Social life in the last 50 years, of which Sri Sharad Pavarji is not a part of it. He is an elderly statesman, and there is no one better than him to appreciate and understand the importance of this event scheduled to take place on 9th of september that is election of the vice president of india he has blessed me i am grateful to him i am grateful to him for the kind words he has spoken about me and for the present there is nothing further for me to tell you we have I have been speaking with you almost on daily basis, both in print media and electronic media. I have conveyed my views about the nature of office of the Vice President of India. I do not belong to any political party, nor I intend to join any political party as such in future. And perhaps that is the one reason why. All the opposition parties have come together and chosen me as their nominee to contest the election, for which act I shall be ever grateful to them. I think I am the only one who is entitled to request every political party in this country and every member of the parliament to consider my candidature on its own merits and I intend to write to all the members of parliament irrespective of party affiliations to consider my candidature positively and exercise their franchise.

समोरसे जे उमेदवार आहेत ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत त्या पदाची प्रतिष्ठा मी ठेवतो पण एक गोष्ट मी विसरू शकत नाही की झारखंडला ज्या वेळेला राज्यपाल होते त्यावेळेस राजभवनमध्ये तिथे आदिवासी मुख्यमंत्र्याला अटक झालेली राज्यपालां म्हणजे इथे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी विनंती केली की मला इथे अटक करू नसते मी बाहेर येतो ऑफिसमध्ये येतो मला घरी जातो पण राजभवनमध्ये अटक कर नसतात त्यांनी राज्यपालांच्या समोर त्यांना अटक केली गेली त्याचा अर्थ या सगळ्या इन्स्टिट्यूशनबद्दल दृष्टिकोन काय आहे एक होतं आहे आणि त्यामुळं ऑपोजिशनमध्ये एक मुद्दा आहे की याच्यात काही मतांची फेरफास होणार नाही पाहायला तुम्हाला ठीक आहे मला फोन आला तर ठीक आहे निवडणुका असल्याच्या नंतर लोक आमच्या काही हेतू असेल त्यांच्यावर राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकच गोष्ट सांगत नसते की आपल्या राज्याचे राज्यपाल त्यामुळे विचार करावा पण आमच्या दृष्टीनं तो मुद्दा पत्ता लागलेला नाही निवडणूक जाऊन उपराष्ट्रपती समोर आलेली नाही आमच्या काही सरकारांनी बसून यांच्यात चर्चा केली आणि संजय राऊत यांच्या सहीनं एकत्र आम्ही पाठवलेले काही करा आमच्या त्या उत्तर प्रदार असलेल्या आणि आता त्यापासून दूर झालेल्या व्यक्तींचा शोध लवकर पत्राचं उत्तर येईल असं वाटतं आवाज बघतो साहेब सरांगी यांचं आंदोलन आज मुंबईत आहे म्हणून आता जी मागणी आहे की ओबीसी मधूनच लोकसंट आरक्षण मिळावं यासंदर्भात पार्टीचा पार्टी काय आहे ठीक आहे आता हा विषय घेणं योग्य नाही चला What's your plan in Ma'am, I think you have framed the question most inappropriately. There is nothing like South versus South. There is a contest between two individuals. It doesn't matter whether he comes from South, or I come from somewhere. This country is one. This nation is one. That is India. सत्ताधारीूमिका काटल एक बार हिंदी में बता दीजिए आज इंडिया गठबंधन के उपराष्ट्रपति पद के उम्मीदवार रेड्डी साहब आपसे मिलने के लिए आए हैं आपकी क्या भूमिका है सर ये बात है की राज्यसभा की जिम्मेदारी उपराष्ट्रभक्तीवर होते के एक वडील इन्स्टिट्यूशन आहे इन्स्टिट्यूशनचा दर्जेभार ते आमच्या वती जिम्मेदारी झाली इसलिए हम आम्ही ने मिळकर ऐसा कॅन्डिडेट सिलेक्शन कि की प्रतिष्ठा रहेगी और आज जो देश की स्थिति है इस स्थिति में अच्छे तरह से अपनी जिम्मेदारी खुद ही करेगी और इसे हम लोग संतुष्ट है।, है कि नंबर गेम के चक्रंद को किस तरीके से इंडिया गठबंधन खेल पाएगा उसको लेकर एक बड़ी असमंजस की स्थिति बनी हुई है नहीं तो हम नंबर गेम की सोचते हमें इस पर भरोसा है कि पार्लियामेंट का जो कोई सदस्य हो तो देश के हितों की रक्षा करने के लिए कहाँ कौन देना चाहिए ये ध्यान में रखकर अपना कर्तव्य करिए साहब मुख्यमंत्री ने भी आपको फ़ोन किया था आपसे बातचीत की थी तो ऐसी परिस्थितियों में आपका सीधा समर्थन यहाँ है लेकिन बातचीत में क्या हुआ था आपने उनको क्या जवाब दिया उन्होंने इतना ही कहा